मोगऱ्याच्या वेलीजवळून जाताना सुगंध येणारच, पण हीच अपेक्षा बाबळीच्या झाडाजवळून जाताना आपण केली तर सुगंध मिळणं तर दूरची गोष्ट आहे हो, पण त्या झाडावरून गळून पडलेला एखादा बाबळीचा काटा आपल्या पायात नक्कीच घुसू शकतो. अशा वेळी आपण बाबळीच्या झाडाला दोष देऊन काय उपयोग आहे? आपलंच चुकलेलं असतं. आपण आधीच्या मोगऱ्याच्या वेलीजवळून जाताना मिळालेल्या सुगंधाच्या आनंदात पुढे एक बाबळही आहे हेच विसरतोय आणि खाली न बघता चालत राहतो. खाली न बघितल्यामुळेच आपल्या पायात काटा घुसलेला असतो. आयुष्यातही आपण असंच करतो ना. भेटणारी चांगली लोक मनात घर करून राहतात आणि त्या आनंदात पुढे जाताना वाईट लोकही भेटू शकतात हेच विसरतो आणि मग वाईट लोकांच्या वाईट वागण्याचा द्वेषाचा काटा आपल्या मनाला टोचतो. अशा वेळी नेमका दोष कोणाचा? आपण चांगलं वाईट बघायला शिकलो नाही याचा की आपल्या आयुष्यात येणाऱ्या वाईट लोकांचा, हे आपणच तपासायला हवं.